तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
काल मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी संत सखाराम महाराज संस्थानाला विशेष संत साधूंच्या समूहात निमंत्रित करण्यात आले होते. या सोहळ्यासाठी श्री प्रसाद महाराज मंचावर उपस्थित होते. शपथविधी पार पडल्यावर स्वतः श्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसाद महाराज यांचे आशीर्वाद घेतले. प्रसाद महाराज हे महाराष्ट्रामध्ये प्रमुख संतांमध्ये गणले जातात. यापूर्वी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी नाशिकला आले होते. त्यावेळी प्रसाद महाराज यांना निमंत्रण दिले होते. मोदीजी स्वतः महाराजांना भेटले, आशीर्वाद घेतले. प्रसाद महाराज यांची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रासह देशभर पसरली आहे. अमळनेरकरांना अभिमान वाटावा अशी परंपरा प्रसाद महाराज यांनी चालवली आहे. त्यांचे दर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी विविध क्षेत्रातील मंडळी आतुर असतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.